आमच्या आदरणीय गणेशोत्सव मंडळातर्फे या ठिकाणी कार्यक्रम सुरू आहे. या ठिकाणी आमचे माजी नगरसेवक आदरणीय संदीप लकडे साहेब आलेले आहेत, त्यांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करा. आणि या ठिकाणी आमचे आदरणीय कुणाल भोईर साहेब माजी नगरसेवक हे सुद्धा आलेले आहेत, त्यांचं पण जोरदार टाळ्यांनी स्वागत करा.
हॅलो.
मी आदरणीय संदीप लकडे साहेब आणि आदरणीय कुणाल भोईर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती यावे अशी विनंती आहे. तर या ठिकाणी गणपती उत्सव गणेशोत्सव मंडळातर्फे हा कार्यक्रम सुरू आहे आणि या ठिकाणी आमचे लाडके कुणाल भोईर साहेब आणि लाडके संदीप लकडे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. दोघेही अंबरनाथ नगर परिषदेमध्ये माजी नगरसेवक होते आणि अत्यंत उत्कृष्ट कामगिरी त्यांची आहे. समाजसेवेचं खूप छान काम ते करत आहात. आणि या ठिकाणी आमचे आदरणीय रसाळ साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आमचे लकडे साहेब आणि आदरणीय भोईर साहेब यांचा सत्कार करावा. आदरणीय भोईर साहेब फोटो घ्या. आदरणीय भोईर साहेब यांचा या ठिकाणी गणेशोत्सव वर्षा कॉम्प्लेक्स गणेशोत्सव मित्रमंडळातर्फे सत्कार होत आहे. या ठिकाणी त्यांना ट्रॉफी सुद्धा देण्यात येत आहे. आदरणीय बागुल साहेब यांना विनंती करतो की त्यांनी ट्रॉफी द्यावी. या ठिकाणी आमचे दुसरे माजी नगरसेवक संदीप लकडे साहेब यांचा सत्कार या ठिकाणी शाल देऊन करण्यात येत आहे. वाळुंज साहेब त्यांचा सत्कार करत आहे. न विसरता येण्यासारखा हा क्षण आहे. आणि या ठिकाणी त्यांनी गणपती मंडळाला आमच्या भेट दिली, आम्हाला खूप आनंद झाला. या ठिकाणी त्यांना ट्रॉफी सुद्धा देण्यात येत आहे. अष्टविनायक गणेशोत्सव मित्र मंडळातर्फे त्यांना ट्रॉफी सुद्धा देण्यात येत आहे. Thank you साहेब, तुम्ही दोघे आलात आणि आम्ही आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. खूप खूप धन्यवाद सर. Thank you sir. या ठिकाणी एक मिनिट, या ठिकाणी नाही नाही एक मिनिट, या ठिकाणी भोईर साहेब आणि लकडे साहेब या ना, यांनी सांगितलेलं आहे की यांना कार्यक्रम खूप आवडलेला आहे आणि माझा कार्यक्रम हे ठेवणार आहेत त्यांच्या विभागामध्ये. तर जोरदार टाळ्यांनी सरांचं स्वागत करा. Thank you sir, thank you, thank you sir, thank you sir, thank you, thank you sir, thank you. तर या ठिकाणी सत्कार समारंभ झालेला आहे आणि समाजसेवेचे वसा घेतलेले असे आमचे आदरणीय नगरसेवक आमचे खूप चांगले काम करत आहात आणि आमच्या वर्षा कॉम्प्लेक्समध्ये सुद्धा खूप चांगले सेवेचे काम करत आहात. तर या ठिकाणी आता कोण घेतो तुमचं झालं ना दोघांचं? सर 5 5 5.
हॅलो.
घेऊन शिजार ताजा ताजा दादा ताजा ताजा, चिकना चिकना मावरा माझा. ए ताई यावर ये मावरा घेऊन जा. घेऊन शिजार ताजा ताजा दादा ताजा ताजा, चिकना चिकना मावरा माझा. विश्वास ठेव सांगतय नक्की, याचे पुरती कोंबडी पिकी. विश्वास ठेव सांगतय नक्की, याचे पुरती कोंबडी पिकी. अंगान जोर येईल काम काजा दादा काम काजा, चिकना चिकना मौरा माझा. दिसलस मेल्या बोंबलावानी, खाशील तर होशील भोपल्यावानी. दिसलस मेल्या बोंबलावानी, खाशील तर होशील भोपल्यावानी. काकीच्या दव्याचा यो राजा, दादा यो राजा, चिकना चिकना मावरा माझा. तलून शिखा जरा गरम गरम, मिटून जाईल सगळा भरम. तलून शिखा जरा गरम गरम, मिटून जाईल सगळा भरम. वाजल खुशीचा बेंड बाजा, दादा बेंड बाजा, चिकना चिकना मावरा माझा.
मावरा हाय माझा सोन्यावानी, बघतस कला तू कवल्यावानी. मावरा हाय माझा सोन्यावानी, बघतस कला तू कवल्यावानी. बोंबील वागती सुकट खाजा दादा सुकट खाजा, चिकना चिकना मावरा माझा. बोलू नको नाही बर्फाचा यो, नीट बघ नाही काल परवाचा यो. बोलू नको नाही बर्फाचा यो, नीट बघ नाही काल परवाचा यो. वास्कला झेतीस चल फुट जा दादा चल फुट जा, चिकना चिकना मावरा माझा. धन्यवाद, धन्यवाद.
Thank you. या ठिकाणी आमचे माजी नगरसेवक आणि धडाडीचे आमचे समाजसेवक या ठिकाणी साळुंके साहेब आणि आमचे साळुंके मॅडम आलेले आहेत. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करा. गणेशोत्सव वर्षा कॉम्प्लेक्स गणेशोत्सव मित्रमंडळ, सर पाठीमागे जाऊ. वर्षा कॉम्प्लेक्स गणेशोत्सव मित्रमंडळ हे यांचं स्वागत करत आहे आणि आमचे अशोक वाळू साहेब आमचे आदरणीय साळुंके साहेबांचा शाल देऊन सत्कार करत आहे. न विसरता येण्यासारखा हा क्षण आहे आणि अत्यंत आनंदाचा क्षण आहे. साळुंके साहेब म्हणजे लहान मुलापासून ते वृद्धांपर्यंत त्यांच्या तोंडामध्ये एकच नाव असतं, साळुंके साहेब. आमचे साळुंके साहेब मुलांसाठी विविध प्रकारचे कार्यक्रम करत असतात. शैक्षणिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम आणि क्रीडा विभाग या सर्व क्षेत्रातले ते कार्यक्रम करत असतात आणि त्यांना आमच्या मॅडम साळुंके मॅडम यांची पूर्ण साथ असते. आणि मी रसाळ दादा साहेबांना विनंती करतो की आमच्या आदरणीय साळुंके मॅडमचा सत्कार करायचा आहे. नाही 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 नाही, थांब, नाही. थांबा, थांबा, आहे, ठीक आहे. नाही.
या ठिकाणी उमा वाळंज यांना मी विनंती करतो की आदरणीय साळुंके मॅडम यांचा सत्कार करायचा आहे. शाल देऊन. उघडा उघडा, पुन्हा उघडा. आणि या ठिकाणी फोटो घ्या, फोटो घ्या. आमच्या आदरणीय साळुंके ताई यांचा सत्कार आहे या ठिकाणी. अत्यंत उच्च कोटीचं त्यांचं समाजकार्य आहे आणि रात्रंदिवस ते समाजासाठी झटत आहेत आणि जनतेची सेवा हा एकच उद्देश त्यांचा आहे आणि जनतेची सेवा करणे हे व्रत त्यांनी घेतलेलं आहे आणि ते सेवा अत्यंत उत्तम प्रकारे करत आहेत. खूप खूप आम्हाला अभिमान आहे सर, तुम्ही इथे आलात. आदरणीय मॅडम, तुम्ही आलात आणि आम्हाला खूप खूप धन्यवाद. दोन शब्द सर.
गणपती बाप्पा, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हर हर. आज या ठिकाणी वर्षा कॉम्प्लेक्सचा अष्टविनायक मित्रमंडळाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे हा सार्वजनिक गणेशोत्सव मोठ्या 20 वर्षामध्ये पदार्पण करणारा आणि हा कॉम्प्लेक्समध्ये सर्वांना घेऊन जाणारा सर्वसमावेशक असा गणेशोत्सव साजरा करण्याचं काम श्री अष्टविनायक मित्रमंडळ या ठिकाणी करत आहे. मी त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचं, आमचे सर्व अशोक वाळुंज असतील, अक्षय वाळुंज असेल, रसाल असतील, आमचे वाळुंज असतील, या ठिकाणी गायक आणि सर्वच खैरनार बिरनार सगळे राऊत चव्हाण बिव्हाण सगळे जे जे आहेत कार्यकर्ते, सगळे युवा कार्यकर्ते, ज्येष्ठ कार्यकर्ते, अभिजित सकट आणि श्रीमती अश्विनी सावंत सकट, ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व वर्षा कॉम्प्लेक्समधील सर्वांचं मनापासून या ठिकाणी त्यांचं कौतुक करतो आणि ते असेच समाज उपयोगी, समाज प्रबोधन करणारं काम आणि कार्य त्यांच्या मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी होतं. आणि आमचे वाळुंज साहेब या वर्षी म्हणजे बजेट तुमचा कार्यक्रम आमचा अत्यंत म्हणजे एकदम मार्मिक असणारं, म्हणजे आपल्याला बजेट आपल्या खिशाला जसं झेपेल मंडळाला किंवा व्यक्तीला तशा पद्धतीचं काम करणारं कार्यक्रम करणारं कराओकेच्या माध्यमातून आमचे वाळुंज साहेब या ठिकाणी करतात. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करावं.
कारण की आपण ज्या ठिकाणचा जो कलाकार असतो, ज्या ठिकाणचा जो व्यक्ती असतो, त्यांनी केलेलं काम असेल किंवा त्यांनी केलेली कला असेल त्याच्या सादरी करणारा, कारण आपणच आपल्या माणसाला मोठं करणं गरजेचं आहे आणि आपणच आपल्या माणसाचं कौतुक केलं तर इतर लोकंसुद्धा कौतुक त्या ठिकाणी करत असतात. या ठिकाणी बाकीच्या गोष्टी जे काय आहेत, वर्षा कॉम्प्लेक्सची 8-9 बिल्डिंगची फेडरेशन सोसायटी आहे, परंतु येणारे रस्ते खूप अरुंद आहेत. येताना सुद्धा फोर व्हीलर आणण्याचे तर दमचक त्या ठिकाणी होते. एक रस्ता आपण कॉन्क्रीटचा केलेला आहे आणि दुसऱ्या बाजूचा रस्ता जो आहे ते थोडासा त्या ठिकाणी राहिलेला आहे. गणपतीसाठी आपण थांबलेलो आहोत.